आज आहे 6 ऑगस्ट 2024. 1 ऑगस्टला इथे एक डेमो घेतला होता दोन पंपाचा. बेस्टलाईन दिलं होतं 20 ग्राम पंपाला, सिटीजन दिलं होतं 8 मिली पंपाला आणि डोंगल दिलं होतं 5 मिली पंपाला. इथं फरक असा पडला, यांच्याच तोंडून ऐकू. उंचीमध्ये इथं जिथं आपण स्प्रे केला होता तिथं काय फरक आहे आणि तिकडे काय फरक आहे?
उंचीमध्ये अर्धा फूट फरक दावलेला आहे.
म्हणजे तिकडं जिथं डोंगल फवारलं तिथं उंची अर्धा फूट आहे.
अर्धा फूट कमी आहे.
कमी आहे.
हा, त्या जास्त आहे, वाढणं चालू.
आणि जिथं फवारलं नाही तिकडे जास्त आहे. आणखी उंची वाढणं चालूच आहे. सध्या इथं उंची थांबली आणि फुटवे जास्त करेल, फूल वगैरे जास्त निघेल.
उंची थांबली. हा.
फक्त चौथ्या पाचव्या दिवसामध्ये हा रिझल्ट आहे. सिटीजन दिलं, इथं आळ्या होत्या, आळ्या आता राहिल्या का?
नाही नाही नाही.
सगळ्या आळ्या चट्ट मेल्या.
चट चट.
पूर्ण आळ्या मेल्या. मोठ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या कलरच्या होत्या, काळ्या पण होत्या, गवळ्याही आळ्या होत्या आणि हिरव्या पण होत्या.
होते, होते.
तिन्ही प्रकारच्या आळ्या गेल्या आणि हे बेस्टलाईन नावाचं बुरशीनाशक दिलं आहे. याचा फरक आपण पुन्हा पुन्हा पाहणार आहोत. सध्या तुर्तास सरी आळी मेली आणि उंची कंट्रोल झालेली आहे. आता फुटवे आणि फुलांची संख्या वाढणार हे मला माहीत आहे, पण शेतकऱ्यांना सध्या तुर्तास दिसलेला फरक म्हणजे सध्या इकडे काळोखी आली आहे आणि उंची थांबली आहे. बाकी सगळे रिझल्ट आळी वगैरे मेलेली आहे. हे बेस्टलाईन, सिटीजन आणि डोंगलचा परिणाम आहे. बेस्ट ॲग्रोलाईफचे उत्पादनही बेस्टच आहेत हे सांगायचं होतं. बस, धन्यवाद.